हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी व्हिडिओ जो आहे मी स्टार्ट केलेला आहे आणि हा तुम्हा तुम्ही असं म्हणत असाल की हिची इडली पिवळी कशी काय, तर ही इडली नाही आहे, हा ढोकळा आहे. आणि मी रोनीचा टिफिन रोनीच्या टिफिनसाठी मी बनवलेला आहे तो. तर प्लेटमध्ये बनवण्यापेक्षा ना मला असं वाटलं की इडली पात्रात बनवलेलं जास्त सोपं राहील आणि लवकर होतो. पण ताटात बनवला ना तर त्याला प्रॉपर असे ट्वेंटी मिनिट्स, कधी कधी पंचवीस मिनटं, म्हणजे वीस मिनटं होतो, कधी कधी पंचवीस मिनटं पण लागतात. तर तेवढा वेळ मला सकाळी सकाळी नसतो. आणि इडलीच्या पात्रात बनवला ना तर पंधरा मिनटात लगेच इडली तयार होते, सॉरी ढोकळा तयार होतो. म्हणून मग मी इडली पात्रात आज ढोकळा बनवला होता. आणि रोनितने मला आदल्या दिवशीच सांगून ठेवलं होतं की उद्या मला भाजी चपाती द्यायची नाही, मला दुसरं काहीतरी दे, असं त्याने मला स्पष्ट सांगितलं होतं. आणि दुसरं काय देणार ना, म्हणून मग मी, आणि आज शुक्रवार पण आहे, तर म्हटलं चला त्याला आज ढोकळाच देऊया. आणि फ्रूट्स पण होते, तर छोट्या ब्रेकला त्याला ॲपल वगैरे कट करून दिलं, चोकोज असतात ते पण देते, तर असं सगळं दिलं होतं. तर आज ढोकळा एवढाच मी त्याला टिफिनला देणार आहे आणि त्याला आवडतो सुद्धा. आणि मी इडलीचे इडलीचं जे गो हे होतं त्याच्यामध्ये चार तुकडे करून घेतले आणि तेल, मोहरी, कढीपत्ता टाकून त्याला छान असं फ्राय करून घेतलं होतं, गरम करून घेतलं होतं. मी आधी पण सांगितलं की मला इडलीवर अशी फोडणी दिलेली नाही आवडत, तर इडली मला फ्राय करून घेतलेली जास्त आवडते. तर इथं रोनीचा टिफिन जो आहे तो पॅक करत होती. टिफिन मी छोटा वगैरे टिफिन पॅक करून आधीच ठेवलेला होता, पण मोठा टिफिन तेवढा राहिला होता. आणि आता याला मी आधी गार करून घेते, गरम गरम नाही डबा बंद करणार, तर त्याला थंड होऊ देईल आणि मगच झाकण लावून त्याला ठेवेल. तर दोन टिफिन मी आधीच ठेवले होते छोटे छोटे, एकात मी चोकोज दिले होते त्याला आणि दुसऱ्या याच्यात ॲपल कट करून दिलं होतं आणि बॉटल. आणि रोनी शाळेत गेल्यानंतर माझं आवरून झालं सगळं आणि आवरून झाल्यानंतर मी बाल्कनीत आली तर असा मस्त वास येत होता. आणि बघा मोगऱ्याची परत अजून रोजच्या रोज येत आहेत, पण मी रोज तुम्हाला दाखवत नाही आहे, पण आज मला असं वाटलं की दाखवावं. आणि ही गुलाबाची फुलं आहेत जी की आधीचीच आहेत आणि आठ दिवस गेले ते झाडावर आहेत, पण जसल्या तशी आणि टवटवीत आहेत. तर मला ना त्यामुळे जास्त आनंद होतोय की ते बऱ्याच दिवस आहेत पण ती फुलं जी आहेत ती गळून पडली नाही.
छान दिसतात. हे गुलाबाचं फूल जे आहे ना, हे जे आत्ता दाखवते ते पटकन गळून पडतं. एक दोन दिवस राहतं आणि त्याच्या पाकळ्या आपोआप गळायला सुरुवात होतात. तर याची कडी पण बरेच दिवस झाली आलेली आहे, पण फूल काही अजून पूर्ण उमललेलं नाही आहे. ते त्याला फार वेळ लागतोय. आणि हे मनी प्लांट माहीत नाही जगतंय की मरतंय, काही कळत नाही आहे, पण मी लावलं आहे. होप्स आहेत की होईल ते ओके. पण ते ना असं टवटवीत पण नाही आहे, असं छान पानं पण नाही आहेत आणि पिवळी पण नाही झाली आहेत. त्यानंतर ना मी स्वयंपाक केला, जेवणं केली आणि मिस्टर गेले ऑफिसला. आणि मी सांगते की साडेबारापासून ते दोन अडीच वाजेपर्यंत, म्हणजे रोनी शाळेत आल शाळेतनं घरी आला तोपर्यंत मी फक्त टाईमपास केला आहे, फक्त टाईमपास केला आहे. कपाटीतला सामान काढत होते, ठेवत होते, ज्वेलरी, असंच म्हणजे असंच इकडं तिकडं इकडं तिकडं असंच टाईमपास चालू होता. कामं मी केली नव्हती, भांडी माझी तशीच राहिली होती जेवणाची आवरायची, कपडे माझे राहिलेले होते आवरायचे आणि मी अडीच वाजेपर्यंत टाईमपास केला. आणि जेव्हा रोनित शाळेतनं घरी आला त्यानंतर मला असं वाटलं की अरे आपली कामं बरेच राहिली आहे. मग मी आवरायला घेतली. मग त्यानंतर कामं वगैरे झाली, आवरलं सगळं आणि मला साडी पिको फॉल करायची होती, तरी मी आज टाईमपास केला होता. होतं असं कधी कधी. तर साडी पण मला पिको फॉल करून घ्यायची होती आणि रोणीचा ट्युशनचा टाईम झाला होता आणि ट्युशनला गेल्यावर कळलं की आज त्याला सुट्टी आहे ट्युशनला. तर मी पिको फॉल करायला बसले होते साडी आणि तो खेळण्यापेक्षा मग मी त्याला सांगितलं की आज ट्युशनला सुट्टी आहे तर तू माझ्याजवळ बैस आणि अभ्यास कर, आज मी तुझा अभ्यास घेते. पण आज हे मला आधी माहीत नव्हतं की त्याला सुट्टी राहणार आहे. जर राहिलं असतं तर मी माझी कामं जी होती ती आधी पटकन संपवली असती, म्हणजे हा वेळ मी त्याला जवळ घेऊन अभ्यास केला असता. पण त्यावेळेलाच कळलं की सुट्टी आहे म्हणून मग मला पिको फॉल करणं पण गरजेचं होतं आणि त्याचा जो तेवढा पिरियड असतो अभ्यासाचा तो तो करून घेणं पण गरजेचं होतं. तर मग मी त्याला सांगितलं की मी तिथं काम करते, तू इथं माझ्याजवळ बैस आणि तुझा जो अभ्यास आहे तो कर. मी त्याला मॅथचं दिलं होतं, सम दिलेले होतं, मायनस दिलेले होते असे, म्हणजे बेरीज वजाबाकी दिलेलं होतं करायला. तर तो ते करत होता त्याचं तो बसून आणि वाटलं तर मग विचारायचा. ते त्या मॅथचं येतं त्याला, सोपं वाटतं मॅथ, पण ई व्ही एस वगैरे असलं तर मग स्पेलिंग वगैरे ते करायला त्याला प्रॉब्लेम होतो. तर मॅथचं जे होतं त्याने पट्टापट पटकन करून घेतलं, बेरीज वजाबाकी जे दिलं होतं त्याने पटकन पटकन करून घेतलं. पण नंतर जेव्हा मी त्याचा ई व्ही एसचं घ्यायला बसली तर मग मला त्याला फार असं बोलावं लागत होतं की असं कर तसं कर. स्पेलिंग ज्या आहेत त्या आपण त्याला एक्सप्लेन करून. प्रॉब्लेम काय आहे ना मुलांचा की त्यांना फोनिक्समध्ये जर घेतलं तर त्याच्यात बरेच प्रॉब्लेम आहे. म्हणजे ई घेतला तर आय पण येतो, वाय पण येतो, क घेतलं तर सी पण येतो, के पण येतो. मग त्यांना ते कळत नाही की कुठं सी वापरायचं आहे, कुठे के वापरायचं आहे, कुठं ई आलं तर आय वापरायचं आहे की वाय वापरायचा आहे. तर यामध्ये ना खूप कन्फ्युजन होतो आणि मग ते असं होतं की आपण ज्या ठिकाणी वाय वापरायचा असला आणि तो आय लिहितो, मग आपला थोडंसं चिडचिड होते की अरे इथे असं असेल, पण ती चुकी त्याची पण नाही आहे, इंग्लिशच तसं आहे आणि त्याचं जे ग्रामर आहे ते तसंच आहे, करणार काय असो. पण त्याला समजून सांगावं लागतं की इथं असं असं वापरायचं. क बऱ्याच वर्ड्समध्ये ना च होता त्याचा अर्थ क पण होता, तर असं सगळं होत होतं. असो, तर असं करत करत मी माझं काम पण झालं आणि त्याचा जो अभ्यास आहे तो पण झाला. आणि मी त्याला सांगितलं होतं की चार ते सहा ट्युशन नाही झाली आहे तर चार ते सहा तुला माझ्याजवळ बसूनच अभ्यास करून घ्यावा लागेल. आणि लकीली त्याचा मग तेवढ्या याच्यात होमवर्क पण झाला, करून झाला. नाही तर असं होतं की ट्युशन झाल्यानंतर ना मग रात्री मी त्याचा आठ ते साडेआठच्या दरम्यान त्याचा थोडा अभ्यास घेत असते. होमवर्क जो असतो तो मी करून घेते त्याचा, पण आज लवकर झाला होता त्याचा जो होमवर्क होता तो.
असतं ना, इकडनं थोडी ना करायचं असतं, है की नाही? मग हां, तिकडनं करायचं, इकडनं नाही करायचं. नाही, तिकडनं करायचं. ऐकून घे. आता टू मधून नाईन मायनस होईल का? नाही होणार. ठीक आहे, मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? फाईव्ह कडनं घ्यावं लागेल. ओके, पण फाईव्ह पण स्मॉल. साडी झाली आहे पिको फॉल करून आणि कुठेतरी ना फटाके फुटताय, तुम्हाला आवाज येत असेल. कशासाठी फुटताय काय माहिती. आता सध्या काही नाही आहे, आज तर काही सण पण नाही आणि लग्नाचा सीझन पण नाही आहे, तरी फटाके फुटताय. आणि हे साडी झाली आहे. साडेआठ झालेत आणि आत्ता जे आहे सगळं कामं झालीत माझी, भांडे पण आवरून झाले, जेवण पण झाले आणि दूध आणायचं आहे. दूध आणायचं लक्षात राहिलं नाही माझ्या आणि साडेआठ झाले. तर रोनित खाली खेळायला पण गेला आहे, तर त्याला पण घेऊन येते आणि येताना तिकडनं दूध पण घेऊन येते, कारण उद्या लागेल आणि उद्या सॅटरडे आहे, तर रोनीच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंग आहे, तर उद्या सकाळी तिथं पण जायचं आहे. म्हणून मग आधी दूध घेऊन येते, कारण सकाळी सकाळी मिस्टर उठल्यावर तर जाणार नाही दूध आणायला, कारण रोनितला शाळेला सुट्टी राहील, डायरेक्ट पॅरेंट्स मीटिंगलाच जाऊ. तर तर मग आता दूध घेऊन येते आणि आज दही पण लावायचं आहे मला, तर दही पण लावून देईल मी. परवा पण लावलं होतं, पण आहे ना लस्सी बनव बनव त्याच्यात ते लवकर संपलं, तर जास्त आणायचं आहे. आणि आज देवाची भांडी पण मी धुतली आहे.
ते धुवायलाच वेळ लागला. अजून अर्धीच भांडी धुतली आहे, बाकीची देवाची भांडी बाकी आहेत. दाराचा दिवा रोजची जी पूजेची आहे ते तेवढीच धुतली आहे, बाकी आहेत ते तशीच आहे. ते आता उद्या उद्या नाही परवा नाही, सोमवारपासून आता आवरायला घेईल, कारण उद्या परवा मी बिझी राहील. येईलच तुमच्यासोबत शेअर करेलच शनिवार रविवारचा ब्लॉग, बघा नक्की. कारण मागच्या शनिवार रविवार मी बरं कुठंच गेली नाही, पण या शनिवार रविवार जाणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर पण करेल. तर आज ना संध्याकाळी खिचडी केली होती मी आणि भरपूर खिचडी केली होती मी, आणि हे बघा उरली आहे, तर मी ती मुद्दाम उरवून ठेवली आहे, कारण ना सकाळी नाश्ता करायला बरं पडतं. खिचडी मुद्दाम जास्त केली मी की उद्या छान अशी गरम वगैरे केली तर नाश्त्याला खाल्लं की मग पॅरेंट्स मीटिंगला गेलं तर मग कितीही वेळ लागला तर घरी आल्यावर स्वयंपाक करून जेवण करायला वेळ पण लागला तरी काही हरकत नाही. आणि खिचडीचा नाश्ता हा खानदेशी लोकांच्या म्हणजे प्रत्येकाचा असतोच असतो. खानदेशी लोकं खिचडीचाच नाश्ता जास्त करून करत असतील असं मला वाटतं, कारण आमच्या इथं नेहमी व्हायचं. आम्ही आया मम्मीला ना नेहमी सांगायचो की जास्त खिचडी कर, की उद्या सकाळी उ उठलं ना की मस्त गरम वगैरे केली की खाल्ली. आणि शनिवारच्या दिवशी रात्री तर झालीच पाहिजे, कारण रविवारी सुट्टी असायची तर सकाळी गरम केला की त्याचा नाश्ता एकच नंबर असो. चला आता आधी साडेआठ आधीच झाले आहेत, बराच वेळ झाला आहे आणि हॉलचा लाईट मी बंद करून ठेवला आहे. झोपायची तयारी होईलच थोड्या वेळात. आणि आज गाडी घरीच आहेत, कारण मिस्टर मोठी गाडी घेऊन गेलेत, तर आता पायी चालण्याचं टेन्शन, म्हणजे चालत गेलं असतं तर बराच वेळ लागला असता. पिशवी
किती
ड्रॉइंग बुक घेऊन गेला होता, ड्रॉइंग कर केली
ड्रॉइंग नाही केली, गेम बनवला.
मग गेम बनवला ड्रॉइंग बुक मध्ये.
ते पकड
नको आता नको दाखवू, आपण आधी दूध घेऊन येऊ.
हे हातामध्ये पकडून
काय नको, हातात पडलं तर या पिशवीत टाक, टाकायच्या बॅगेत. काय बघू?
दूध गरम कर आणि बघ.
बरं, दूध घेऊन आली आहे आणि बराच वेळ खालीच गेला माझा गप्पा वगैरे मारणे. पडू नको बा. हां
हे बघ असं कर.
हे बघ.
दूध गरम करायला ठेवलं आहे. दोन लिटर आणलं मी, एक लिटर तर चहाला लागेल आणि एक लिटर मी दहीसाठी आणलं आहे. तर दही ना मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत दाखवलंच असेल, तर त्यामध्ये मी शनिवारी लस्सी बनवली होती, तो शनिवारचा व्हिडिओ होता आणि मी लस्सी बनवली. तर ती मिस्टरांना दिल्यानंतर त्यांना ती एवढी आवडली, एकदम छान वाटलं आणि त्यात काजू बदाम वगैरे टाकलेलं तर एक नंबर लागत होती. तर त्यांना ती आवडली. तर तेव्हापासून ना रोज मला म्हणतायत लस्सी बनव, कारण घरीच होते सोमवार मंगळवार बुध पुढचे तीन चार दिवस ते घरीच होते. तर आज गेलेत ऑफिसला. तर घरी असल्यावर ना मग त्यांचं असं जेवण वगैरे झालं की दोन तीन वाजता मला म्हणणार लस्सी बनव. तर मी दही आणलं होतं आधी, दोन पॅकेट आणलं होतं शनिवारी, तर लस्सीला दही जास्त लागतं त्यावेळेला बनवली. आणि त्यानंतर परत मी दूध आणलं आणि एक लिटर दुधात दही लावले आणि परत बनवलं. तर त्यांचं असं, आणि आज संपलं होतं. सकाळी मला म्हणत होते की सकाळी ऑफिसला जाताना मला लस्सी बनवून दे. म्हटलं दही नाही आहे, तर म्हटले आज जाऊन आण आणि दही लाव, उद्या सकाळी म्हणजे करता येईल. म्हणजे आता असं झालं आहे की रोज म्हणतात ना चटक लागली आहे आणि आता ते हवंच असं आहे. म्हटलं चला तर जाऊन मग दूध घेऊन आले आणि आता दूध गरम करेल, रोणीतला झोपवेल तोपर्यंत ते थंड होईल दूध आणि मग त्यानंतर थोडंसं कोमट झालं की मग त्यामध्ये मी काढून ठेवलं आहे. हे बघा दही आहे आधीचं, तर मी ते काढून ठेवलेलं आहे आणि ते टाकेल त्यामध्ये, म्हणजे सकाळपर्यंत छान असं दही होईल तयार. दाखवेल मी तुम्हाला सकाळी पण की कसं झालं आहे तयार. हे काल केलं होतं, तर आता मी यात थोडंसं पाणी टाकून परत गरम करेल आणि आज पण रोणीतला लावेल, म्हणजे त्याला रोज रोज असा उपचार करावा लागेल तेव्हा कुठेतरी बरं वाटेल. इथे माझी पॅकिंग सुरू आहे. तर आता आज आहे फ्रायडे आणि आता दोन दिवस सुट्ट्या आहेत, तर मी जाणार आहे बाहेर. कुठं जाणार आहे ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच, तर उद्याचा व्लॉग नक्की बघा. तर ही छोटीशी बॅग जी आहे ती पॅक केली मी, कारण मी आणि रोनितच जाणार आहे, त्यामुळे आमच्या दोघांचेच कपडे आहेत, बाकी कोणाचे कपडे नाही आहे. फक्त मी आणि रोनितच जाणार आहे, मिस्टर घरीच राहणार आहे.
तर त्यामुळे आमच्याच दोघांचे कपडे घेतलेत. मिस्टर पण येतील, पण ते रविवारी येतील. तर उद्याचा व्लॉग जो आहे तो नक्की बघा. आणि छोटीशी बॅग भरून झाली रेडी. रोनित झोपलाय आणि दही लावायचं लक्षात राहिलं नाही माझ्या. म्हटलं चला आता लावून देऊ. आणि व्लॉगला मी एंड पण केलेला नव्हता, तर व्लॉगला पण एंड करा करून देते. आधी थोडं दूध काढून घेतलं मी त्यातून आणि हे आधी लावलेलं दही आहे. तर आजच्या व्लॉगचा एंड इथंच करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.